सटाणा तालुक्यात गोरक्षकांवर हल्ला, पोलिसांच्या निष्क्रियतेवर सवाल. सटाणा तालुक्यातील खूपखेडी गावात गोरक्षकांवर झालेल्या हल्ल्याने परिसरात खळबळ माजली आहे. गायींबाबत ग्रामसेवकांनी दिलेल्या माहितीनुसार गोरक्षक गाय घेण्यासाठी गावात आले असता काही हल्लेखोरांनी त्यांची गाडी अडवून त्यांच्यावर बेदम मारहाण केली. हल्ल्यात गोरक्षकांच्या हातातील सोन्याच्या अंगठ्या, गळ्यातील सोन्याची चैन आणि मोबाईल लुटण्यात आले आहे. हल्लेखोरांनी जीवेठार मारण्याचा प्रयत्न केल्याचाही आरोप आहे. या घटनेत चार गोरक्षक गंभीर जखमी झाले असून त्यातील काहींवर धुळे येथे उपचार सुरू आहेत. फर्यादींच्या तक्रारीवरून जायखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. मात्र घटनेनंतर चार दिवस उलटूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याचा आरोप गोरक्षकांनी केला आहे. हल्लेखोर गावात खुलेआम फिरत असून पोलिसांनी त्यांना अटक करत नसल्याचं त्यांनी सांगितले. गोरक्षकांनी पोलिसांच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त करत आरोपींना तात्काळ अटक न झाल्यास आत्मदहन आणि रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. या घटनेमुळे परिसरात कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. Mdtv news साठी प्रतिनिधी अक्षय पानपाटील, साक्री.
बाहेर बसा ना, ते मंदिर आहे तिकडे मस्त मंदिरात पण जागा आहे ना.
साहेबांना बोलवा पहिले, इथून मी तोपर्यंत हलणार नाही. माझं काय आहे तेवढं पहिले बघा तुम्ही. हां, कारण एवढं झाल्यावर सुद्धा जर गुन्हा दाखल होत नसतील, मग पैसे गेले घेतले कुणी हे सिद्ध तुमच्याकडनं होत नसेल तर मी करून देतो. हा, डिपार्टमेंटवाले सांगता आज करू उद्या करू आणि सोमवारी नाही झालं तर त्यांना सुटून झाले.
दादा आता असं भारी देतो त्याच्यात जाणता येते नाही.
आता मला एक सांगा, आरोपी आरोपी जे आहे इथून पकडून आल्यानंतर तुम्हाला अधिकार नाही सोडायचा जोपर्यंत कोर्ट आदेश का? मग कोर्टापेक्षा वरती गेले का?
हा होता काल काय सांगितलं ते पंचनामा गायकवाड म्हणे ते दोन आरोपी ना सापडत नाही, म्हणजे त्या गावात नाही म्हणे, ते नाव कमी करून घ्या म्हणे.
का कोर्टापेक्षा वरती गेले? त्यांच्या नावं कमी करून द्या म्हणे, हे सांगता.
अजून दोन लोकांचं ओळख पटवायची बाकी आहे, तेवढ्यात कसं काय सोडायला लावता येते?
हा,
ते नाव कमी करून घ्या.
हे नावं कमी करायला लावताय.
नाही, हे चुकीचं आहे ना.
हा,
जर त्यांनी जर नावं टाकलेले असतील आणि जोपर्यंत ओळख परेड झालेली.
मेन फिर्यादी मी आहे, मला माहिती ना कोण कोण होतं कोण कोण न होतं.
त्या गावात ते नावाच्या व्यक्ती नाही, आम्ही तपास लावतोय म्हणून.
त्यांनी तर नावं सांगितले माझ्यासमोर, यांनी सगळ्यांना अजून हजर केलेलं नाहीये एवढं झाल्यानंतर सुद्धा.
भूषण, शूटिंग काढ रे यांची इथं.